शाहबाज दादा, नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
दादा, शर्यतीचा आहे का स्पेशल?
हो, स्पेशल शर्तीचा आहे. राक्षस भवन केसरी गटपात झालेला आहे वासरू.
राक्षस भुवन केसरी मैदानात गटपास झालेला आहे.
झालेला आहे. आणि इकडे आपल्या भागात चांगला पडतोय बिनजोडला.
हा, दाताला कसं आहे?
दाताला हा साधा ते.
साधात करतोय. हा हा झुपून द्यायची गॅरंटी.
झोपून द्यायची गॅरंटी आपली. हो, 100% दोन्ही कांदे आकलून देऊ आपण.
काय बोली आहे याची?
हे जे सांगायला आपण सांगतोय 85,000 रुपये.
85,000.
व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे.
85,000 आहे.
आकलून देणार आहे. 85,000 रुपयामध्ये आकलून बैल भेटत नाही, आपण आकलून देणार आहे.
हाकलून देणार का?
दोघी कांदे.
झुपून देणार हा.
व्हिडिओ बी आपल्याजवळ. गटपातचा व्हिडिओ बी आपल्याजवळ. गटपात झालेला आहे.
टाकू आपण व्हिडिओ त्याच्यात. वाडा बरं. पहा मित्रांनो, वासरू एकच नंबर आहे. गटपास झालेला आहे. राक्षस भुवन केसरी मैदानामध्ये या वासराने गटपास केलेला आहे.
बी एकदम चांगली आहे.
हा, शरीर वैशिष्ट्य चांगलं आहे.
करंट बी तेवढाच आहे.